नमस्कार मित्रांनो, मी अमोल MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज जो काही फॉल Niftyमध्ये पाहायला मिळालेला आहे तो ॲक्च्युअलमध्ये गॅप फिलिंग आहे की पुन्हा एकदा डाऊनसाईड ओपन झालेली आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. की आज जे काही कामकाज झालेलं आहे शॉकिंग आहे बऱ्याच जणांसाठी, बऱ्याच जणांसाठी याच्यासाठी म्हणतोय की लोक मान्य करत नाही बऱ्याच वेळा की जे दिसतंय त्याच्या पाठीमागे कारणं बरेचसे असतील की एक दहा पंधरा मिनिटामध्ये जवळजवळ Nifty दोन अडीचशे पॉईंट फॉल झाला. मग बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की रिटेल ट्रेडर हे कॅच कसं करणार, ज्यांच्याकडे मोठी सिस्टम आहे किंवा अल्गो ट्रेडिंग करतायत त्यांना कॅच करणं सोपं आहे, पण बाकीच्यांसाठी काय, किंवा <clears throat> खरं तर मार्केट सस्टेन करत ब्रेकआउट यायला पाहिजे, ही मानसिकता बऱ्याच वेळा लोक घेऊन ट्रेड करतात आणि हे होतं खूप जणांबरोबर. आज ब-, त्यांना समजलं असेल की दहा ते पंधरा पॉईंट वाचवण्यासाठी जो ट्रेड केला जातो ना तो किती मोठं नुकसान देऊन जातो. बऱ्याच जणांना आज ज्या पद्धतीने Nifty सस्टेन करून स्लोली वरती चालली होती ना, तर बऱ्याच जणांची ही अपेक्षा होती की ब्रेकआउट आला पाहिजे, इथे ब्रेकआउट आला पाहिजे. मी आज या विषयावरती का चर्चा करतोय, कारण का हे जे सांगितलं जातं ना प्रत्येकाकडून की कोणतं तरी एक डिरेक्शन सांगा की मार्केट अप जाणार आहे किंवा डाऊन जाणार आहे, हे कसं घातक ठरतं <clears throat> अशा वेळेस. म्हणजे तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस करत असाल किंवा <coughs> सॉरी इतर कोणाचं ॲनालिसिस पाहत असाल, कोणाची मेंटरशिप घेत असाल, काहीही करत असाल, तर हे किती घातक असू शकतं जर तुम्ही एकच डिरेक्शनसाठी ट्रेड प्लॅन करणार. आज जर तुम्ही डाऊन साईडचे डिरेक्शन ठेवून प्लॅन केलेला असेल, वेल अँड गुड, कदाचित तुम्हाला चांगला प्रॉफिट झाला असेल. पण हेच जर तुम्ही फक्त अपसाईडसाठी ट्रेड प्लॅन करत असाल तर नक्की ट्रॅप झालेला असणार. आजचं मार्केट नक्कीच ट्रॅप करणार होतं, कालही सांगितलं होतं, परवाही आपण विचार करतो की मार्केट ज्या रेंजमध्ये आहे ट्रॅप करणार. पण काल ज्यावेळेस आपण ॲनालिसिस केलं ना, क्लिअर कट दोन लेवल मार्क केलेले होते, एक अपसाईडची आणि डाऊनसाईडची जी लेवल होती ती होती चोवीस दोनशे. याच्या कोणत्याही बाहेर पडल्याच्या नंतर आपण ट्रेड प्लॅन करणार होतो, त्याशिवाय आपण ट्रेड अवॉइड करणार होतो. आता होतं काय, बऱ्याच जणांना वाटतं की मार्केट ज्या पद्धतीने चालले, पाचवी सहावी वेळा आहे, ब्रेकआउट येईल, दहा पंधरा पॉईंट एक्स्ट्रा मिळतील म्हणून इथेच बरेच जण किंवा इथे असेल इथे असेल सीची पोझिशन घेऊन बसलेले होते. <clears throat> काल ज्या पद्धतीने आपण डिस्कशन केलं तर क्लिअरली सांगितलं होतं की जोपर्यंत कमीत कमी तीनशे साठ निघत नाही, ॲटलिस्ट तीनशे चोपन्न, तोपर्यंत कोणताही कॉलचा ट्रेड बनत नाही आहे. आणि इथे हेही मेन्शन होतं की जर तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, जर तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर काय करायचं आहे, इथे छोटासा तीनशे पासष्ट तीनशे साठ हा तुमचा स्टॉपलॉस असेल. इथे एखादे श-, कोणतंही बेरिश फॉर्मेशन आहे त्यामध्ये मेन्शन केलेलं होतं शूटिंग स्टार, इथे एक शूटिंग स्टार टाईप फॉर्मेशन बनताना पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर एक कंटिन्युअस फॉल, अगदी वीस पॉईंटचा स्टॉपलॉस येत होता, एक्सपायरी होती म्हणून आपण दहा पंधरा पॉईंट एक्स्ट्रा. आज, अ, तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जॉईन करून घ्या. अगदी सव्वा दहा वाजता आपण एक ट्रेड प्लॅन केलेला होता आणि स्पॉटवरती स्टॉपलॉस ठेवला होता, कारण का एक्सपायरी आहे, काही होऊ शकतं. आणि काल हेही मेन्शन केलं होतं आपण की ट्रॅप होऊ शकतात कोण, जर मार्केट कदाचित सुरुवातीला खाली आलं ना तर या बायरला ट्रॅप करू शकतं, यांचा एस एल घेऊन मार्केटवरती येऊ शकतं. सुरुवातीला वरती आलं तर सेलरला ट्रॅप करून मार्केट खाली येऊ शकतं. अगदी सेलरला ट्रॅप करण्याच्या स्थितीमध्ये आलं, ॲक्च्युअलमध्ये एस एल हिट झाले नाही, कारण का प्रत्येकाने चोपन्नचा जरी तुमचा एस एल असेल कालच्या ह्याच्यात तरीही तो हिट झालेला नाही आहे. आणि मग इथे अगदी पंधरा ते वीस पॉईंटचा स्टॉप लॉस येत होता, आपण एक्स्ट्रा दहा बारा पॉईंट देऊन तो तीनशे सत्तरचा केलेला, तीनशे एकाहत्तर आपण स्टॉप लॉस ठेवला होता. आणि तिथून जे काही डिस्कशन केलं होतं आपण, तिथून ऑब्व्हियसली जे डिस्कशन होतं त्यानुसार पहिलं टार्गेट हे तुमचं येत होतं चोवीस दोनशे, चोवीस दोनशे जसं ब्रेक होणार होतं, मग जे खालचे टार्गेट आपण डिस्कस केलेले होते ते होते चोवीस एकशे वीस, चोवीस हजार चाळीस. आणि त्यावेळेस जसं चोवीस हजार पन्नासच्या आसपास आलं ना तर मेन्शन केलेलं होतं की जर चोवीस हजार चाळीस ब्रेक होते तर आपण गॅप फिल करणार आहोत. आणि मग माझं जे फायनल टार्गेट होतं आपलं ते होतं नऊशे साठच्या आसपास किंवा नऊशे चाळीस नऊशे साठ हा झोन, त्याच्याही खाली मार्केट जाताना पाहिलं. म्हणजे हा पूर्ण जी मुवमेंट आहे ती आज कॅच करण्याची संधी मिळाली का, तर दोन्हीही बाजूचा अप्रोच असणं गरजेचं आहे. मी हे हे एवढं रामायण सांगण्याचा अर्थ एकच आहे किंवा कारण एकच आहे. मी नॉर्मली हे डिस्कशन करत नाही व्हिडिओमध्ये, पण बऱ्याच वेळा <clears throat> लोकं आपल्या इगोसाठी की मला वरतीच जाणार आहे माहिती आहे किंवा मला खालीच जाणार आहे हे माहिती आहे, त्या नादामध्ये जी मुवमेंट जे तुम्हाला चार्ट दाखवतोय, चार्ट जे सांगण्याचा प्रयत्न करतोय ना ते ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला वाटतंय ते तिथे शोधू नका, जे तिथे दिसतंय ते त्यावरती ट्रेड करण्याचा नेहमी आपला प्रयत्न असला पाहिजे. आणि क्लिअर डिरेक्शन होतं किंवा क्लिअर सिग्नल होतं, इथे काहीही वेगळं नव्हतं. हां, जर याच्या वरती जाऊन आलं असतं ना तर आपण नक्कीच म्हणलो असतो फॉल्स ब्रेकआउटमध्ये फसू शकतं, परंतु इथे ट्रॅप होण्याचं काहीही कारण नव्हतं. क्लिअर कट मुवमेंट होती. हां, मुवमेंट सध्याला थोडी फास्ट झालेली आहे. आज मंथली एक्सपायरी होती, अपेक्षाही होती की एक मोठी मुवमेंट होणार आहे आणि त्याच्यासाठी प्रिपेअर होतो. खूप चांगला प्रॉफिट आजच्या दिवसामध्ये झालेला आहे. तुम्ही केला आहे किंवा नाही केला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आता उद्यासाठी काय करू शकता पहा, सध्या जर पाहिलं <clears throat> जरी हा एवढा मोठा फॉल दिसत असला ना तरी त्याच्या पाठीमागे जसं आधी सांगितलं तसं गॅप फिलिंग असू शकतं किंवा मार्केट पुन्हा एकदा जे काही रिट्रेसमेंट होती ती पूर्ण झालेली आहे आणि डाऊनसाईडच्या डिरेक्शनने चाललेलं आहे. मग याच्यासाठी आपल्याला कन्फर्मेशनची आवश्यकता असणार आहे. कन्फर्मेशन काय, जर हे गॅप फिलिंग असेल तर मार्केट उद्या या लेवलच्या वरती निघालं पाहिजे. ती लेवल आहे चोवीस हजार चाळीस, चोवीस हजार पन्नास, हा दहा पॉईंटचा झोन. जर याच्या वरती निघालो तर आपण नक्कीच बाईंगच्या सिच्युएशनमध्ये जाणार आहोत. आणि दुसरी जी महत्त्वाची लेवल आहे, एक छोटा ट्रेड करायचा असेल तर हा जो लो बनलेला आहे तेवीस आठशे ऐंशी तो ब्रेक होऊ द्या, एक डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करा. पण ही रिट्रेसमेंट होती याचं कन्फर्मेशन तुम्हाला कधी येईल, जर मार्केट ॲटलिस्ट तेवीस आठशे किंवा तेवीस सातशे ऐंशी याच्या खाली पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज देईल त्यावेळेस तुम्हाला कन्फर्मेशन येईल की ही रिट्रेसमेंट होती आणि मार्केट डाऊन साईडला जाणार. मग उद्यासाठी सुद्धा या दोन लेवल मार्क करा, तेवीस आठशे ऐंशी आणि वरती आहे चोवीस हजार चाळीस, चोवीस हजार पन्नास. ज्या बाजूला मार्केट निघेल त्या बाजूचा ट्रेड प्लॅन करा. डाऊन साईडला फक्त एवढं लक्षात ठेवा, इथून ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जे तुमचं पहिलं टार्गेट असेल छोटा ट्रेड तिथे होईल. जर तो ब्रेक करत आहे तर मग खाली अजून शंभर सव्वाशे पॉईंट एक्स्ट्रा तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे सातशे ऐंशी नंतर सातशे आहे, सहाशे वीस आहे आणि पाचशे साठ आहे. पाचशे साठ वगैरे येणार नाही उद्या, परंतु ते <coughs> नेक्स्ट वीकमध्ये तुम्हाला गरजेचं पडू शकतं. हां, चोवीस हजार चाळीस, चोवीस हजार पन्नास जर पुन्हा एकदा मार्केटने रिक्लेम केलं ना तर एक फास्ट अपमूव येऊ शकतो. तो उद्या असेल किंवा सोमवारी असेल. जर तो उद्या असेल तर तुमची डायरेक्ट फायनल टार्गेट हे इथपर्यंत सुद्धा असू शकतं. म्हणजे जी कॅन्डल आज बनलेली आहे ना ती उद्या पुन्हा खाली जाऊ शकते, एवढं फक्त लक्षात ठेवा. मग चोवीस हजार चाळीस पन्नासच्या वरती पुन्हा तेच टार्गेट चोवीस एकशे वीस आहे, चोवीस एकशे ऐंशी दोनशे आहे, त्यानंतर चोवीस तीनशे पन्नास हे टार्गेट तुमच्यासाठी असू शकतं आणि त्या पद्धतीने प्लॅन करा. पुन्हा एकदा सांगतो, एक्स्ट्रा करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जेवढं सिम्पल ठेवाल तेवढं सोपं मार्केटमध्ये काम करणं असेल. हां, इथे तुमचा स्टॉप लॉस हिट होऊ शकत होता का? नक्कीच होऊ शकत होता, पण याच्यानंतर तुम्ही पोझिशन रिव्हर्स करू शकत होता आणि त्या पद्धतीने आपण प्लॅन केलंही असतं, पण ती आवश्यकता पडलेली नाही आहे. तुम्ही काय केलं हे नक्की कळवा. आता बँक Niftyमध्ये काय होऊ शकतं? बँक Nifty Niftyच्या तुलनेमध्ये चांगली आहे अजूनही, कारण का जर तुम्ही पाहिलं तर फ्युचर जो आहे तो प्रीमियममध्ये आहे, म्हणजे प्रीमियममध्ये आहे म्हणण्यापेक्षा तो तर Niftyचाही दोनशे सव्वा दोनशे पॉईंट प्रीमियममध्ये आहे, जवळजवळ दोनशेच्या आसपास. बँक Niftyचा ग्रीनमध्ये क्लोज झाला आहे, म्हणजे एवढा मोठ्या फॉलनंतर सुद्धा ग्रीनमध्ये क्लोज झाला आहे असं मला लास्टला पाहिल्यासारखं वाटतंय, एकदा कन्फर्म करून घ्या. तर ग्रीनमध्ये क्लोज झाला आहे, कदाचित उद्या ही मुवमेंट अपसाईडला असू शकते. मग याच्यासाठी एकतर ही ट्रेंड लाईन तुम्ही या पद्धतीने मार्क करा इथे आणि याच्यावरती जसं तुम्ही निघणार आहात <clears throat> म्हणजेच बावन्न हजार चाळीस बावन्न हजार पन्नासच्या वरती निघलो ना तर एक अपसाईडची मुवमेंट पुन्हा आपल्याला वरती घेऊन जाऊ शकते. मग त्यानंतर बावन्न दोनशे हे जे आहे महत्त्वाचं, दोनशे दोनशे पन्नास ती एक महत्त्वाची लेवल असू शकते. त्याच्यावरती बावन्न चारशे बावन्न सहाशे पन्नास इथपर्यंत आपण अपसाईडला जाऊ शकतो. डाऊनसाईड काय आहे, <clears throat> जर आठशे ब्रेक झालं ना तर तेवढं पॅनिक क्रिएट होणार नाही. एखाद्या एखादी वीक खाली येऊ शकते मार्केट, थोडं वेळ साईडवेज होऊन जर ब्रेक होतोय ना, पण एक्कावन्न सहाशे ब्रेक झाल्याच्या नंतर मग बँक Niftyमध्ये एक पॅनिक सेलिंग क्रिएट होऊ शकतं, जे तुम्हाला एक्कावन्न तीनशे पन्नास आणि एक्कावन्न दोनशेपर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकतं. फायनल एक्कावन्न हजार शक्यता कमी दिसते, परंतु जर हे ब्रेक झाल्याच्या नंतर एकावन्न हजारापर्यंत सुद्धा जाण्याची तयारी बँक Niftyमध्ये असणार आहे आणि मग त्या पद्धतीने आपण प्लॅन करू शकतो. बाकी जे काही विकली एक्सपायरी बंद झाल्यात, आता आता जाणवायला सुरुवात होईल विकली एक्सपायरी बंद झाल्यात, कारण का एकोणीसला बंद झालं होत्या, त्याच्यामुळे लगेच नेक्स्ट एक्सपायरी ही मंथली एक्सपायरी आल्यामुळे एवढं जाणवलं नाही आहे. तर विकली एक्सपायरी ज्या बंद झाल्यात त्याचा काय परिणाम होऊ शकतो, आणि दुसरं लॉट साईज जे वाढणार आहेत सध्या तुम्हाला दिसत नाही, परंतु तुम्ही जानेवारीचे कॉन्ट्रॅक्ट एकदा ओपन करून पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल जे वाढलेलं आहे त्याचा तुमच्या ट्रेडिंगवरती काय परिणाम होऊ शकतो आणि आपल्याला काय ॲडजस्टमेंट करावे लागू शकतात, हे आज किंवा उद्या आपण याविषयी डिस्कशन नक्की करूयात. तर आजच्यासाठी एवढंच. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.